नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. धुरंधर सिनेमानिमित्तानं पुन्हा एकदा मुसलमानांचा विषय. बघा, भारतीयांना, कट्टर हिंदूंना मुसलमानांविषयी किंवा इतर धर्माविषयी अजिबात आकस नाही, राग नाही. पण मुसलमान वागतात तसे अतिशय बेछूट पद्धतीनं अगदी पूर्वापार ते हिंदूंना छळत आले आहेत. त्यामुळे आता जेव्हा हे हिंदू राष्ट्र होण्याचे चिन्ह दिसायला लागले आहेत तेव्हा मात्र भारतातल्या मुसलमानांना जर इथे राहायचं असेल तर त्यांनी मुख्य प्रवाहामध्ये सामील होणं गरजेचं आहे. ते जोपर्यंत सुतासारखे सरळ होत नाहीत, व्हायला लागले आहेत, त्यांच्या ते लक्षात आलं आहे की कुठलंही बेकायदेशीर काम ज्या ठिकाणी हिंदूंचं सरकार आहे आणि हिंदुत्व मानणाऱ्या मुख्यमंत्र्यांचं जिथं राज्य आहे त्या कुठल्याही राज्यामध्ये आपल्या या हिंदुस्थानामध्ये बेकायदेशीर कुठलंही काम खपवल्या जाणार नाही, हे त्यांच्या लक्षात आलं आहे. हळूहळू ते ताळ्यावर येत आहेत, पण तरीही कुत्र्याचं शेपूट सहजासहजी सरळ होत नसतं, काही काळ जाऊ द्यावा लागतो. त्यामुळे दर दिवशी जे त्यांच्या अंगावर घाव बसत आहेत ते चांगले आहे. पण तोपर्यंत आपण जे सामान्य हिंदू आहोत त्यांनी काही गोष्टी करणं गरजेचं आहे. धुरंधर सिनेमा तुम्ही डोक्यावर घेतला, उत्तम, पण ज्या पद्धतीनं अलीकडल्या काही काळामध्ये या चार पाच वर्षामध्ये तुम्ही विशेषतः सलमान खान, शाहरुख खान आणि आमिर खान, सैफ अली खान हे सारे जे जात्यंध मुसलमान होते त्यांचे चित्रपट पाहणं जे बंद केलं ते बरं झालं. आता बघा, त्यांचे सिनेमे निघत नाही. आमिर खाननं एक चतुराईनं प्रयोग केला, त्यानं आपल्या ब्राह्मण पत्नीला पुढे केलं, किरण राव, आणि तिला काही सिनेमे प्रोड्यूस करायला लावले, डायरेक्ट करायला लावले, पण ते सिनेमे देखील चालले नाहीत. थोडक्यात काय, तर हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये जर कोणीही मुसलमान त्या मुख्य प्रवाहात असेल तो सिनेमा बनवताना त्याची कोणत्याही पद्धतीनं प्रमुख भूमिका असेल तर तो सिनेमा दणक्यात आटोपलाच आपटलाच पाहिजे. कुठल्याही हिंदूंनी त्या सिनेमाला बघता कामा नये, हे आपण ठरवलं पाहिजे. जवळपास ठरवलं आहे, आपण त्यावर बहिष्कार घालतो आहे. पण मुसलमानांनी सिनेमामध्ये दादागिरी करायची आणि मग सलमान खानला जे फक्त ॲक्टर ॲक्ट्रेसेस पाहिजे किंवा सिनेमाशी संबंधित जी माणसं पाहिजे तीच फक्त माणसं त्या मुख्य प्रवाहात असतील, इतरांना तो त्या विवेक ओबेरॉय पद्धतीनं जसा सिनेमातून नाहीसा करतो, त्या सिनेमातलं त्याचं अस्तित्व, सिनेमा सिनेसृष्टीतलं अस्तित्व ज्या पद्धतीनं संपवतो, त्या सलमान खान पद्धतीच्या कुठल्याही मुसलमानाची दादागिरी यापुढे सिनेसृष्टीत सृष्टीत चालणार नाही, याची आपण हिंदूंनी काळजी घेतली पाहिजे. आणि ती काळजी घेणं अगदी सोपं आहे. कितीही तुमच्यावर हॅमर करण्यात आलं की अमुक एखादा सिनेमा खूप छान आहे, पण तो जर मुसलमानांशी संबंधित असेल तर त्यावर थेट बहिष्कार घालणं हे एक उत्तम काम असेल. मला कधीकधी आमच्या एका दिवंगत मित्राचं खूप कौतुक वाटतं. म्हणजे तो आता हयात नाही, वादग्रस्त होता, पण त्याची पत्नी ती देखील काही काळ चर्चेत होती, प्रीतम. आणि प्रीतमचा नवरा राजेंद्र शिखरे, पत्रकार, फार वेगळा माणूस होता. अनेक खतरनाक अनुभव त्याच्यापासून आमच्यासारख्या अनेकांना आले. पत्रकार उदय तानपाठक त्याच्यामुळे कसा जीव घेण्या संकटात सापडला होता असे किस्से तो स्वतः सांगेल. किंबहुना राजेंद्र शिखरेविषयी सांगणारे कैक तुम्हाला भेटतील. वादग्रस्त होता, पण राजेंद्र शिखरेच्या शिखरेच्या आयुष्यामध्ये अर्थात तो गेल्यानंतर एक उत्तम प्रकरण घडलं आहे, ते म्हणजे त्याच्या एकुलत्या एक मुलाचं नूपूरचं. नूपूर ज्या पद्धतीनं आमिर खानच्या छातीवर जाऊन बसला आहे त्यावर करावं तेवढं कौतुक कमी. त्यानं इराशी लग्न केलं आहे आणि जो आमिर खान आजपर्यंत तीन तीन वेळा त्यानं हिंदूंच्या पोरी बाटवल्या, त्यांच्याशी लग्न केलं, त्याच आमिर खानचा जावई आता थेट ब्राह्मण, पुण्याचा ब्राह्मण. ऐकून छान वाटतं, बघून छान वाटतं. इराच्या नावाने मी असं ऐकलंय की आमिर खाननं अलीकडे एक हजार कोटी रुपये केले आहेत. थोडक्यात काय तर नुपूर शिखरे कालपर्यंत ज्याचे वडील, आई, तो स्वतः आर्थिक विवंचनेत होते, आज थेट एखाद्या सिनेमाला शोभावत असं कथानक एक हजार कोटीचा मालक झाला आहे. मित्रांनो, मुसलमानांना सुतासारखं सरळ करणं एक क्षणही विसरायचं नाही. ते कधीही हिंदूंचे नसतात, ते जगात कधीही कोणाचे नसतात.
त्यामुळे त्यांना माफी नाही. आमच्या या भारतात राहायचं असेल, या हिंदू राष्ट्रात तुम्हाला जगायचं असेल तर इथले नियम पाळावेच लागतील. आणि ज्या सिनेमामध्ये तुम्हाला सर्व धर्म समभाव किंवा मुसलमानांचं उदात्तीकरण हे चुकूनही बघायला मिळालं, तो सिनेमा त्या क्षणी पडला पाहिजे. सलीम जावेद हे त्या बाबतीमधले निष्णात बदमाश. त्यांनी त्यांच्या प्रत्येक सिनेमातून ख्रिश्चन, विशेषतः मुसलमानांचं फार मोठं उदात्तीकरण केलं. त्यांचा कुठलाही सिनेमा असेल, म्हणजे अगदी दिवार असेल, यादों की बारात असेल, शोले, जंजीर, कालापत्थर, डॉन, मजबूर, तुफान, कुठलेही सिनेमे बघा. आणि तो जावेद तर आजही तंतोतंत मुसलमान कसा त्याच्या बोलण्यातून ते दिसत असतं. तो समाजवादी कसा, त्याची ती बायको शबाना त्या जया भारू भादुरी पद्धतीनं कशी विचित्र वागते हे तुम्हाला ठाऊक आहे. त्यामुळे आपल्या सारांचं कर्तव्य आहे की या पद्धतीनं चित्रपटसृष्टीमध्ये जिथे माणूस श्रीमंत होतो, खूप मोठा होतो, आणि ज्या चित्रपटसृष्टीच्या भरवशावर या देशातले मुसलमान, अनेक मुसलमान श्रीमंत झाले, मोठे झाले आणि त्यांनी त्यांच्या पैशाचा सलमान खान पद्धतीनं गैरफायदा घेतला, त्या पद्धतीनं त्यांना यापुढे सिनेमात जर ते दिसले तर त्या सिनेमावर बहिष्कार घालणं सगळ्यात चांगलं. तर हे सगळे खान किंवा त्या व्यतिरिक्त ॲक्टर असतील, ॲक्ट्रेसेस असतील, त्यांचे सिनेमे ते जोपर्यंत सुतासारखे सरळ होत नाही आणि या देशातल्या हिंदुत्वाला, या देशाला अनन्यसाधारण महत्त्व देत नाही, तोपर्यंत त्यांचे लाड करणं चुकीचं आहे. मुंबईमध्ये शासनानं प्रेस क्लबला, म्हणजे आम्हा पत्रकारांचा एक क्लब आहे, त्या क्लबसाठी, त्या क्लबमध्ये भरपेट भरमसाठ भरपूर दारू पिण्यासाठी जागा दिली आहे आझाद मैदानावर. त्या जागेचा अनेकदा दुरुपयोग होतो. म्हणजे पत्रकार किती हिडीस असतात, कसे व्यसनी असतात, कुठून कशा पद्धतीनं भरमसाठ दारू पितात याचं जर तंतोतंत किंवा नेमकं उदाहरण तुम्हाला पाहिजे असेल तर एखाद्या पत्रकार मित्राबरोबर जे त्या प्रेस क्लबचे सदस्य आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही संध्याकाळी अवश्य त्या प्रेस क्लबमध्ये जा. म्हणजे आमच्या पत्रकारांचा दर्जा कसा घसरलेला असतो ते बघायला मिळतं. या प्रेस क्लबची मोनोपली एका मुसलमानाकडे, त्याचं नाव समर मोहम्मद खडस, मोठा पत्रकार. पण त्याची दादागिरी तिला मोडून काढण्याचं एक निमित्त अलीकडे झालं. या समर मोहम्मद खडसनं, या मुसलमानानं आमच्या एका हिंदू पत्रकारावर त्याला शिवीगाळ केली, त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्याचं नाव राजेश कुमार. आणि त्यामुळे एक छान घडलं की समरच्या विरोधातले जे सारे सदस्य होते, पत्रकार सदस्य होते, ते एकवटले. शिवाय आपल्या हिंदू पत्रकाराला हा समर अतिशय खालच्या पातळीवर येऊन शिवीगाळ करतो म्हणून समरच्या बाजूनं आजपर्यंत जे पत्रकार होते, प्रेस क्लबचे मेंबर्स होते, ते देखील राजेश कुमारच्या पाठीशी उभे राहिले. आता जवळपास समर एकटा पडला आहे आणि ते पाडणं गरजेचं होतं. एका मुसलमानाची कशी दादागिरी असू शकते आणि त्याला प्रसंगी सरकार देखील कसं पाठीशी घालतं ते सारंच हास्यास्पद आणि मान खाली घालायला लावणार, अन्यथा समरला केव्हाच सरळ करता आलं असतं. पण मित्रांनो, या प्रकरणानिमित्तानं अगदी ज्याला हात जोडून नमस्कार करावे, ज्याला साष्टांग नमस्कार करावा, ज्याला सॅल्यूट मारावा, त्या पत्रकाराचं नाव आहे प्रसाद काथे. त्यानं आजपर्यंत या समरच्या विरोधामध्ये दोन लेख लिहिले. काय ती भाषा, काय त्या म्हणजे त्या समरच्या विरोधात मांडला मांडलेले पुरावे आणि त्या समरची ज्या पद्धतीनं त्यांना नागडी करून ठेवली आहे, त्याला ज्या पद्धतीनं उघडं केलं आहे, काथे याच्या धैर्याचं, त्याच्या शब्दांचं, त्याच्या आक्रमकतेचं, त्याच्या हिमतीचं मला शंभर टक्के कौतुक आहे.
असेच प्रसाद काथ्रे हिंदुत्वाची गरज आहे. आणि या प्रसाद काथेला जर समर खडसनं कुठल्याही पद्धतीनं त्रास देण्याचा थोडासा जरी प्रयत्न केला तरी मी प्रसाद काठे काथेच्या पाठीशी भर चौकात उभा असेल. अभिमान वाटतो या पद्धतीच्या पत्रकारांचा. मित्रांनो, प्रसाद काथेनं अगदी दोन लेख व्यापक लिहिले आहेत, ते सारे मला या ठिकाणी नमूद करणं शक्य नाही. पण प्रसादनं अलीकडे त्याच्या दुसऱ्या लेखामध्ये जे या विकृतीविषयी, या समर मोहम्मद खडसविषयी जे लिहिलं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. नुकत्याच एका घटनेत पत्रकार राजेश कुमार यांनी समर मोहम्मद खडस यांच्या गुंडगिरीला सभ्यपणे आव्हान दिले. तेव्हा याच गुंड समरने सभ्यतेच्या सर्व मर्यादा ओलांडल्या हे आपण पाहिले आहेच. या प्रकरणातून मुंबई प्रेस क्लब अध्यक्ष समर मोहम्मद खडसची गुंड मानसिकता स्पष्टपणे दिसून आली. तू थांबच, मी तुला गुंडगिरी काय असते ते दाखवतोच, या आशयाचा सूर त्यानं वापरला होता. त्याची अशी असे वागण्याची ही पहिलीच वेळ नाही आणि शेवटचीही नसेल. तो अनेकदा किंबहुना दररोज अशाच पद्धतीनं क्लबमध्ये सर्वांशी वागत असतो आणि हेच बहुसंख्य सदस्यांना पसंत नाही. या लेखाचं जे हेडिंग आहे, जो मथळा आहे, तोच अप्रतिम आहे. तो आहे धत तेरेकी समर खडस तर पळपुटा निघाला. बुधवार दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस देशातील चर्चित पत्रकार संघटना असलेल्या, खरं आहे ते चर्चित पत्रकार संघटना आहे का, तर तिथे त्याच पद्धतीचे धंदे सुरू असतात म्हणून. The Mumbai press क्लबसाठी एक ऐतिहासिक दिवस ठरला आहे. लोकशाही मूल्य मानणाऱ्या सर्व पत्रकार सदस्यांनी अध्यक्ष समर मोहम्मद खडस याच्या क्लबमधील दहशतवादाविरुद्ध त्या दिवशी आवाज जोरदारपणे उठवला. निषेधाचा वाढता स्वर पाहून खडसचे पुंड विखुरले आणि विशेष सर्वसाधारण सभा गुंडाळून पळून गेले. प्रसाद काथे, राजेश कुमार आणि त्याच्याशी त्याच्या पाठीशी उभे असलेले बहुसंख्य त्या प्रेस क्लबचे सदस्य, अर्थातच पत्रकार, त्या साऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुमच्यातलाच मी एक नक्कीच तुमच्या पाठीशी आहे. आपण साऱ्यांनी याच पद्धतीनं अशा या गुंड मुसलमानांशी दोन हात करणं गरजेचं असतं.
प्रसाद काथे, तुझं पुन्हा एकदा अभिनंदन. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.